नमस्कार. श्री भास्कर अनंत लिमये लिखित सद्गुरू श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांचं चरित्र आपण वाचत आहोत. आज आपण बावीसाव्या प्रकरणाला सुरुवात करतो आहोत. सद्गुरुनाथांची समाधी, मंदिर उभारणी आणि श्री ब्रह्मानंदकृत व्यवस्था. श्री गुरु जरी सीतीमनीला राहत होते तरी श्री क्षेत्र व्यंकटपूर इथे आधीच आरंभ केलेल्या बांधकामाच्या बाबतीत पुढील सल्ला घेण्यासाठी तेथील लोक श्री गुरूंना वारंवार पत्रे पाठवू लागले. अखेर श्री गुरु व्यंकटपूरला गेले. प्रत्यक्षात झालेलं काम त्यांनी नजरेखाली घातलं. काही दिवस आपला मुक्कामही तिथे ठेवला आणि पुढील बांधकामासंबंधी सर्व सूचना त्यांना दिल्या. आणि भाद्रपद महिना सुरू होताच प्रोष्ठपदीचा सप्ताह सुरू करण्याच्या इराद्याने ते बेलधडीला आले. प्लेगच्या उपद्रवामुळे बेलधडीचे सर्व ग्रामस्थ गावाबाहेर शेतात झोपड्या घालून राहिले होते. अशा परिस्थितीत बेलधडीला सप्ताह करणे हे त्रयस्थ भाविकांना जिकिरीचं वाटेल. तरी पण त्यांची नाडी आजमावण्याकरता भाविक भक्तांजवळ इथे सप्ताह केला तर त्रास होईल नाही, तेव्हा मलसमुद्राला करावा म्हणतो, तुम्ही सर्व तिथे या म्हणजे झाले, असा प्रस्ताव मांडला. तेव्हा भाविक भक्तांनी, महाराज तुम्ही असताना आम्हाला बिलकुल भय वाटणार नाही, उलट नामस्मरणामुळे रोगराई नाहीशी होईल, असा तुमचा अनुग्रह झाला पाहिजे, तुमच्या आज्ञेत आम्ही सर्व वागायला तयार होत, असं सांगितलं. श्री गुरूंनी हसतमुखानं तिथेच सप्ताह करण्याचा आग्रह असेल तर रामतीर्थात पादुकासमोर मांडव घाला, तिथे नामस्मरण करू असं म्हणताच तिथल्या सर्व लोकांना आनंदाचं भरतं आलं. सर्वांनी अतिउत्साहाने श्री गुरूंच्या आज्ञेनुसार रामतीर्थाच्या काठावर असलेल्या पादुकांसमोर भव्य मंडप उभारला. तीर्थाच्या डाव्या बाजूला स्वयंपाक करण्याकरता आणि उजव्या भागात भोजनासाठी आणि राहण्यासाठी मांडव तयार केले. श्री गुरूंनी एका दिवसात तांदूळ, डाळ, गहू, पीठ वगैरे साहित्य जमवून अक्षय कोटी तयार केली आणि आगाऊ आमंत्रण देऊन ठेवल्याप्रमाणे एक दोन दिवसातच खूप लोक जमले आणि दिवसेंदिवस जनसमूह वाढतच राहिला. असा अवर्णनीय आहे श्री गुरूंचा महिमा. भाद्रपद शुद्ध अष्टमीच्या दिवशी अरुणोदयाच्या वेळी श्रीराम मंदिरात श्रीरामाला आणि श्रीमन महाराज यांच्या पादुकांना अभिषेक करून काकड आरती करण्यात आली. नंतर विघ्ननाशक मंगलमूर्तीचं पूजन करून क्रमाने गणपती, श्रीराम, शंकर, गोपालकृष्ण, मारुती आणि सद्गुरू यांची आरती करून श्री रामरायापुढे पूर्ण फल ठेवलं. तिथेच मंदिरात किंचित काल रघुपती राघव राजाराम पतित पावन सीताराम असा भजनारंभ करून त्यानंतर श्री रामरायाची उत्सवमूर्ती श्रीमन महाराजांच्या पादुका आणि फोटो पालखीत ठेवून वाद्यांच्या गजरात भजन करीत रामतीर्थावर उभारलेल्या त्या भव्य मंडपात त्यांची स्थापना करण्यात आली. नामस्मरणालाही लागलेच तिथेच प्रारंभ झाला.
तिन्ही त्रिकाळ प्रथम श्री राममंदिरात आरती आणि नंतर मंडपात आरती असा कार्यक्रम चालत असे. प्लेग असूनही न कळवता चार पाचशे लोक जमले होते आणि सप्ताह उत्तम तऱ्हेने चालला होता. हीन दीन दरिद्री लोकांवर श्री गुरूंचं फार प्रेम. ते धनगर, कुंभार, बारकेल, लमाणी वगैरे लोकांच्या घरी जाऊन आपुलकीने त्यांची विचारपूस करत असत. त्यांनी आपल्या शुद्ध प्रेमाने सर्वांना जखडले होते, म्हणून अजून श्री गुरूंच्या दिव्य गुणांची प्रशंसा होत आहे. बेलदडीचा उत्सव संपून श्री रामरायाची भक्ती जनमानसात वाढवीत काही काळ संचार करून श्री गुरूंनी श्री क्षेत्र व्यंकटपूर इथला नवरात्राचा उत्सव मोठ्या थाटाने पार पाडला. पुढे हुबळीजवळ असलेल्या आरळी, छब्बी या गावी कार्तिक महिन्यात नामसप्ताह करण्यात आले. त्यानंतर कुंदगोळ, यलिवाळ, येरेबुद्धिहाळ, हरकुणी, बरदवाड, गामनगट्टी वगैरे गावातून संचार करीत असता अकस्मात शके अठराशे पस्तीसच्या मार्गशीर्ष वद्य दशमी रोजी सकाळी श्री गुरु पाच वाजता उठले आणि त्यांनी न्हाव्याला बोलावून क्षौर करून घेतलं. त्यानंतर स्नान करून एका खोलीत जाऊन ते दार झाकून बसले. ते सूर्योदय झाल्यानंतर बऱ्याच वेळाने दार उघडून बाहेर आले. खोलीतून बाहेर येताच तिथे हजर असलेल्या भक्तांना उद्देशून मला ताबडतोब हुबळीला जायचं आहे असं त्यांनी सांगितलं. श्रीमन महाराजांच्या फोटोला त्यांनी स्वतः आरती केली, साष्टांग नमस्कार घातला आणि श्री गुरु तिथून निघून गेले. श्री गुरूंनी पहाटे क्षौर का करून घेतलं, दार झाकून खोलीत ते का बसले, या श्री गुरूंच्या वर्तनाचा संशय भक्तगणाला बाधलाच होता. त्यातून श्री गुरु कधी नव्हे ते एकटेच निघाले, त्यामुळे तर तो दुणावला, पण विचारण्याचं धारिष्ट कोणाला होईना. म्हणून काही भाविक त्यांना हुबळीपर्यंत पोचवण्याच्या इराद्याने त्यांच्याबरोबर गेले. श्री शके अठराशे पस्तीस प्रमाथी नामसंवत्सर मार्गशीर्ष वद्य दशमी सोमवार तारीख बावीस बारा एकोणीसशे तेरा रोजी पहाटे पाच वाजता श्री क्षेत्र गोंदवले इथे श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य महाराज हे आपले सगुण साकार रूप सोडून निर्गुणात एकरूप झाले. आणि असं करून असेतु हिमाचलापर्यंत पसरलेल्या आपल्या भक्तवृंदाच्या दृष्टीआड झाले. जवळचा शिष्यपरिवार दुःखसागरात बुडून दिग्मूढ झाला. श्री ब्रह्मानंद हे श्रीमन महाराजांचे प्राण, तेव्हा ते येईपर्यंत पुढील कोणतेही कार्य करू नये असं त्यांनी ठरवलं. पण ब्रह्मानंद गुरूंचे नक्की ठाव ठिकाण कोणालाच माहीत नसल्यामुळे त्यांनी अजमासाने गदग, हुबळी, धारवाड वगैरे गावी तारा केल्या आणि गुरूंची वाट पाहत बसले. सर्वांनी कडीलिंबाच्या पाल्याचं सिंहासन तयार केलं. त्यावर श्रीमन महाराजांना बसवण्यात आलं आणि त्यांच्याजवळ रघुपती राघव राजाराम पतित पावन सीताराम हे भजन आळीपाळीने भक्तजनांनी चालू ठेवलं. सोमवार उलटून मंगळवार मध्यान्ह झाली. श्री गुरु येण्याचं लक्षण दिसेना. मग मात्र मृतदेह यापुढे तसाच ठेवणं इष्ट नव्हे असा विचार करून त्याच दिवशी म्हणजे मंगळवारी अंत्यसंस्कार उरकण्याचा त्यांनी निश्चय केला. महात्मे नेहमी युक्ती प्रयुक्तीने काही भावी सूचना देत असतात.
त्या श्रीमन महाराजांच्या सूचित आदेशाप्रमाणे गोशालेत मंगळवारी संध्याकाळी पाच वाजण्याच्या सुमाराला सद्गुरुनाथांच्या जडदेहाला अग्निसंस्कार करण्यात आला. श्री गुरु हुबळीला येऊन पोचलेच होते. बरोबर जे भाविक लोक होते त्यांना बरोबर घेऊन ते धारवाडला आले. इतक्यात श्री महाराजांचं देहावसान झाल्याची वार्ता गोंदवल्याहून आली. त्यावेळी मात्र श्री गुरूंना दुःखाचा आवेग सहन झाला नाही. आईच्या मायेला अंचवलेले लहान पण प्रेमळ मुलाप्रमाणे हुंदके देऊन ते मुसमुसू रडू लागले. तिथल्या लोकांना उद्देशून माझा बोलका रामच निघून गेला हो, असे अति करुणाई वाणीने म्हणाले. श्रीमंत जीवनराव देशपांडे यांच्या घरातील श्रीमन महाराजांचा फोटो श्री गुरूंनी लागलीच सिंहासनावर ठेवला. पुष्पमालांनी शृंगारला. जरीच्या पितांबराने तो झाकून रघुपती राघव राजाराम पतित पावन सीताराम असं भजन करायला त्यांनी सुरुवात केली. वाचक महाशय हो, सत्पुरुषाच्या लीला खरोखर आगाध असतात हे खोटे नव्हे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे दुसऱ्या दिवशी मंगळवारी संध्याकाळी गोंदवल्यात श्रीमन महाराजांच्या देहाला ज्यावेळी अग्निसंस्कार करण्यात आला त्याचवेळी धारवाडात श्री गुरूंनी श्रीमन महाराजांना आरती केली, भजन संपवलं आणि सर्वांबरोबर विहिरीवर जाऊन स्नान करून भोजन केलं. ज्ञानी लोकांचे नित्य व्यवहार आमच्यासारख्या अज्ञ लोकांना सूचक ठरतात, महिमा रूप भासतात हे यावरून दिसतं. त्यांचे सहज बोल हितोपदेशकारी असतात आणि परिणामकारी ठरतात. त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी दहा वीस शिष्यांना बरोबर घेऊन ते धारवाडहून निघून बेलधडीला आले. तिथे श्री राम मंदिरापुढे पटांगणात मंडप घालून श्रीमन महाराजांच्या देहावसानाच्या पाचव्या दिवसापासून बाराव्या दिवसापर्यंत नामसप्ताह, कीर्तन, पुराण, अन्नसंतर्पणाला त्यांनी प्रारंभ केला. भक्त लोकांनी जमावं म्हणून सगळीकडे पत्रे धाडण्यात आली. एक दोन दिवसातच हजारोनी लोक जमले. दररोज पंचपक्वाने होऊ लागली आणि इच्छा भोजनेही सुरू झाली. महाराजांच्या आराधनेच्या प्रसंगी दुधातुपाच्या नद्या वाहू देत ही त्यांची भावना ते अश्रुपूर्ण नयनांनी आनंदाने बोलून दाखवत होते. ब्राह्मण ब्राह्मणेतर सर्वांना पंचपक्वानाचं जेवण घालून दक्षिणा दान देऊन त्यांनी संतुष्ट केलं. कितीतरी गोरगरिबांना वस्त्रे दिली. शेवटच्या दिवशी पाच हजारापर्यंत पान झालं. त्या दिवशी श्री गुरूंनी प्रत्येकाला एक एक रुपयाप्रमाणे दक्षिणा दिली आणि प्रत्येक गर्भिणी स्त्रीस दोन रुपयाप्रमाणे दक्षिणा दिली. यानंतर देखील श्री गुरु लवकर गोंदवलेला गेलेच नाहीत. त्यांनी गोंदवलेला केव्हा जावं हेही श्री गुरूंच्या आणि श्री महाराजांच्या दीड तासाच्या पंढरपुरी घडलेल्या गुप्त चर्चेत ठरलं होतं की काय कोण जाणे. श्री सद्गुरुनाथांच्या देहावसानानंतर तीन महिन्यापर्यंत श्री गुरु तिकडे फिरकले नाहीत. श्री रामनवमी उत्सव जसा जवळ आला तसे श्री गुरु तो उत्सव यथासांग पार पाडावा या इच्छेने उत्सवाला लागणारी सर्व सामग्री बरोबर घेऊन तसंच अश्वत्थपूरचा निस्सीम भक्त दौडू रामय्या वगैरेंना तसंच काही शिष्य परिवार बरोबर घेऊन दाखल झाले. श्री क्षेत्र गोंदवलं इथे श्रीमन महाराजांनी दोन श्रीराम मंदिरे, एक दत्त मंदिर, एक शनिदेवाचं मंदिर वगैरे मंदिरे बांधवली होती. प्रतिवर्षी दोन्ही श्रीराम मंदिरात नवमी उत्सव मोठ्या थाटाने श्रीमन महाराज करत असत. तसेच दत्त जयंती, गुरुप्रतिपदा, दासनवमी वगैरे उत्सव देखील करत असत. श्रीमन महाराजांच्या देहावसानानंतर ते बंद पडू नयेत, अव्याहत चालू राहावेत म्हणून, तसंच श्रीमन महाराजांच्या वियोगाने दुस्सह विरह दुःखात असलेल्या तिथल्या लोकांच्या मनाचं समाधान करण्यासाठी म्हणून, तसंच श्री सद्गुरुनाथांची आराधना करण्यास मुमुक्षु जनांना सुलभ व्हावं म्हणून, तसंच त्या महनीयाचं स्मरण यावश्चंद्र दिवाकरू राहील असं समाधी मंदिर स्थापण्याच्या कार्याला लवकर प्रारंभ करण्याचं ठरवून त्यांनी गोंदवले क्षेत्री पदार्पण केलं. चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून दशमीपर्यंत श्री रामजन्म महोत्सवाचा सोहळा मोठ्या थाटाने पार पाडण्यात आला. गोंदवल्याचा टापू म्हणजे अतिवृक्ष प्रदेश. बाजरी आणि ज्वारी हा तिथला मुख्य आहार. राहणी खेडवळ. अर्थात तिथल्या लोकांना पक्वान्नाची तोंड ओळख बेताचीच. आणि श्री गुरूंनी तर दररोज वेगवेगळ्या पक्वान्नाचा सपाटा चालू केला. दररोज केल्या जाणाऱ्या पक्वान्नाची नावे देखील तेथील लोकांना माहीत नव्हती. त्यामुळे त्या भागातील जनता श्री गुरूंच्या अन्नसंतर्पणाने पुरेपूर संतुष्ट झाली. एकंदरीने त्या साली तरतरेचे लाडू फार करण्यात आल्यामुळे तेथील लोकांनी श्री गुरूंचं नाव लाडूबुवा असं ठेवलं. त्या महोत्सवात चैत्र शुद्ध दशमीच्या दिवशी सद्गुरुनाथांना त्या ठिकाणी अग्निसंस्कार करण्यात आला. त्या जागेवर मंदिर बांधून त्यात श्रीमन महाराजांच्या निर्गुण पादुका स्थापन करण्याच्या उद्देशाने मुहूर्त पाहून मंदिर उभारण्याच्या कामास प्रथम प्रारंभ करण्यात आला. सज्जनगडावर श्री समर्थांच्या समाधीचं बांधकाम ज्याप्रमाणे आहे त्या धर्तीवरच इथंही बांधकाम करावं असा निर्धार करून सद्गुरुनाथांचे परमशिष्य पंढरपूरचे आप्पासाहेब भडगावकर यांच्यावर श्री गुरूंनी ती कामगिरी सोपवली. पुढे येणाऱ्या मार्गशीर्ष महिन्याच्या आत कामगिरी पूर्ण झाली पाहिजे, त्यासाठी लागणारं द्रव्य सहाय्य आपण करतो असंही त्यांना बजावण्यात आलं. आप्पासाहेबांनीही ती कामगिरी महदानंदाने स्वीकारली, कारण श्री गुरूंचं पूर्ण पाठबळ असल्यामुळे आपल्या कामात कसलीच अडचण भासणार नाही ही त्यांना मनोमन खात्री होती. श्रीमन महाराजांच्या वियोगाने त्यांचा शिष्य परिवार अतिशय दुःखी झाला होता. त्यांच्या दृष्टीने श्रीमन महाराजांची उणीव अंशतः का होईना भरून काढील इतक्या योग्यतेचा श्री गुरूंशिवाय दुसरा कोणीही त्यांच्या दृष्टीपथात नसल्यामुळे तो शिष्य परिवार संसारातील आपल्या अनेकानेक अडचणी श्री गुरूंना सांगत असे. श्री गुरुही आस्थापूर्वक सर्व अडचणी ऐकून त्यांना त्या अडचणीच्या निवारणार्थ चार हिताच्या गोष्टी सांगून सर्वांचं समाधान करत असत. त्यामुळे त्या लोकांना दिलासा वाटून श्री गुरूंवरील त्यांची निष्ठा अधिक दृढ होऊ लागली. श्रीमन महाराज म्हणजे कितीतरी लोकांची, विशेषतः त्या भागातील लोकांची चालती बोलती बँक होती. कित्येकाने विश्वासाने आपल्या जवळील द्रव्य सुरक्षित राहावं म्हणून श्रीमन महाराजांच्या स्वाधीन केलं होतं. श्रीमन महाराजांनीही कोणी किती रक्कम केव्हा ठेवायला दिली याचा हिशेब ठेवलेला नव्हता. या गोष्टीचा मात्र कितीतरी भक्त लोक गैरफायदा उठवत असत. श्रीमन महाराजांनी देह ठेवताच रक्कम ठेवलेल्या जवळजवळ सर्व लोकांनी बँक बुडणार म्हणून कळताच आपापली रक्कम काढून घेण्यासाठी जशी लोकांची भाऊ गर्दी उडते तद्वत आपल्या द्रव्याच्या मागणीची धांदल सुरू केली. या मागणीदारात श्रीमन महाराजांकडून काही येणे नसणारे लोकांनीही भाग घेतला होता. श्री क्षेत्र गोंदवले येथील सर्व व्यवस्था आप्पासाहेब भडगावकर हे पाहत असल्यामुळे लोकांनी पैशाच्या मागणीचा लकडा त्यांच्या मागे लावला. त्यांनी कोणालाही द्रव्य देण्यास संमती न दिल्यामुळे त्या सर्व मागणेकरी लोकांनी आपली तक्रार श्री गुरूंपुढे मांडली. श्री गुरूंनी आप्पासाहेबांना बोलावून त्यांच्याशी जो युक्तिवाद केला तो खरोखर बोधप्रद आहे. त्यांनी आप्पासाहेबांना पहिला प्रश्न केला तो असा, काय हो, बाप मेल्यानंतर मुलांनी वडिलांनी काढलेले कर्ज फेडले पाहिजे ना? वडिलांनी मिळवलेल्या संपत्तीचा उपभोग घेण्यासाठीच फक्त ते लायक ठरतात का? लोक मागत असलेली रक्कम देऊन टाकलीच पाहिजे. त्यातून महाराजांच्या नावावर ते मागतात म्हटल्यावर त्यांची मागणी सत्य की असत्य, वाजवी की गैरवाजवी हे पाहण्याचं आपल्याला प्रयोजनच काय? श्रीमन महाराज ते पाहून घेऊ देत. मागणाऱ्यांचा पैसा देऊन टाकणं हे श्रीमन महाराजांच्या मागे राहणाऱ्या आपल्यासारख्या त्यांच्या शिष्यांचं पवित्र कर्तव्य ठरत नाही का? शिवाय आपण का काळजी करावी, आपल्याला काय कमी आहे? असे म्हणून श्री गुरूंनी आपल्या वाटणीचे म्हणून पाचशे रुपये एका पिशवीतून काढून आप्पासाहेबांच्या स्वाधीन केले आणि मग तुम्ही आपल्या वाटणीचे पैसे द्या असं सांगितलं. श्री गुरूंच्या या विचारसरणीने भारावून जाऊन सर्वांनी आपापली देणगी दिली. तेव्हा त्या बसल्या बैठकीतच तीन हजार रुपये जमले. सर्वानुमते ते श्री गुरूंनी आपल्याजवळ ठेवावे असे ठरले. परंतु श्री गुरूंनी त्या रकमेचे दोनशे मोहरात रूपांतर करून त्या मोहरा सोलापूरकर मास्तरांच्या स्वाधीन केल्या. काही दिवसानंतर त्या रकमेची जेव्हा आवश्यकता भासू लागली तेव्हा श्री गुरूंनी सोलापूरकरांकडे मागणी केली. सोलापूरकरांकडे ठेवायला दिलेला ऐवज मोहरांच्या रूपात होता. वास्तविक मागणी होताच त्यांनी दोनशे मोहराच परत करायला पाहिजे होत्या.
परंतु सोलापूरकर महाराजांनी मोहरा ठेवून घेऊन तीन हजार रुपयांच्या नोटा दिल्या. श्री गुरु त्यावेळी काही बोलले नाहीत, पण त्यांनी ती गोष्ट लक्षात मात्र ठेवली. याही गोष्टीला काही दिवस होऊन गेले. एके दिवशी गोंदवले इथे श्री गुरु परिवारातील काही लोकांबरोबर सहज बोलत बसले असताना सोलापूरकर मास्तरांनी श्री गुरु महाराज, प्रपंचावर जडलेली आमची आसक्ती आम्ही कशी कमी करावी? कितीही प्रयत्न केले तरी ती कमी न होता वाढतच जाते, तरी कृपा करून त्याला योग्य उपाय सांगावा असा प्रश्न केला. श्री गुरूंनी मंद हास्य करून, त्यात काय आहे, आसक्ती सोडणे अगदी सुलभ आहे. लोकांनी ठेवण्यास दिलेल्या सोन्याच्या मोहरा आपल्याजवळ ठेवून त्याच्याबद्दल नोटा देऊ नयेत म्हणजे झाले, असे उत्तर दिले. उत्तरातील खोच सोलापूरकर मास्तरांना बोचली एवढंच नव्हे, तिथे बसलेल्या सर्वांना ती पटली. सर्व जणांची हसून हसून मुरकुंडी वळली. वास्तविक श्रीमन महाराजांच्या जवळील ठेवेची रक्कम अडीच हजार रुपयेपर्यंत होती. पंढरपूर मुक्कामी सर्व लोकांना बोलावून श्रीमन महाराजांनी ती परत केली होती. पण त्यावेळी श्रीमन महाराजांनी आता देहाचा भरवसा नाही असे उद्गार काढले तरी फक्त दोघांनीच आपली रक्कम काढून घेतली आणि बाकीच्यांनी घेऊन पुन्हा त्यांच्याचकडे ठेवली. ही हकीकत श्री गुरूंना विदित होतीच. त्यावेळी श्रीमन महाराज चेष्टेने सर्वांना, पुढे तुम्ही माझ्यासाठी जरी रडला नाही तरी माझ्या मरणानंतर आपल्या रकमेसाठी तुम्हाला रडावे लागेल असे चेष्टेने म्हणल्याचेही श्री गुरूंना माहीत होते. पूर्वी रक्कम घेतलेल्या दोघांनीही त्यावेळी आपले हात धुवून घेतलेच. हे गुरूंना कळून देखील आपण आपल्या कर्तव्यातून मुक्त झालो याच आनंदात श्री गुरु होते. श्रीमन महाराजांनी देह ठेवण्यापूर्वीच दोन वर्षाखाली एक व्यवस्थापत्र तयार करून ठेवलं होतं. एकंदर इस्टेटीचे वडिलार्जित आणि स्वसंपादित असे दोन भाग त्यांनी केले होते. वडिलार्जित भाग त्यांनी भाऊबंदांना सोडला आणि स्वसंपादित इस्टेटीचा श्रीराम देव संस्थान गोंदवले या नावाने ट्रस्ट करून चार लोकांची पंच म्हणून नेमणूक त्यांनी केली होती. एक म्हणजे ब्रह्मानंद, दोन आप्पासाहेब भडगावकर, तीन भाऊसाहेब साठे आणि चार तात्यासाहेब चपळगावकर हे ते पंच होत. पाचवे नाव त्यांनी आपल्या स्वतःचे दाखल केले होते. त्या ट्रस्टचा मुख्य उद्देश श्रीमन महाराजांनी स्थापन केलेल्या सर्व देवस्थानाची पूजा अर्चा, धूप दीप, नैवेद्य, नंदादीप, उत्सव वगैरे उपासना तसंच गोरक्षण, अन्नदान हे व्यवस्थित रीतीने वरील पंचांनी जबाबदारीने चालवावं हा होता. तसा स्पष्ट उल्लेखही त्यात असून श्री ब्रह्मानंद गुरूंना मुख्य पंच म्हणून सर्वाधिकार दिल्याचाही उल्लेख त्यात आहे. श्री गुरूंनी रामनवमी उत्सव पार पडताच तेथील सर्व भाविक भक्तांना बोलावून, मी कर्नाटकात राहणारा, सवडीप्रमाणे केव्हा तरी इकडे येणार, अशा परिस्थितीत इथली व्यवस्था सुव्यवस्थित रीतीने पार पाडणे माझ्या हातून होणार नाही, तरी मी माझ्या जागी सांगलीचे बळवंतराव बागा फडणीस यांना नेमून मुख्य पंचांच्या जागी आप्पासाहेब भडगावकर यांना नेमून सर्वाधिकार त्यांना देऊन राजीनामा देतो असं सांगितलं. आणि नुसते सांगून न थांबता राजीनामा लिहून त्यावर सही करूनही ते मोकळे झाले.
वाचक हो, इथे श्री गुरूंनी श्रीमन महाराजांच्या आज्ञेचा अवमान केला असे स्वाभाविक सामान्य जनांना वाटेल, पण खरोखर तसं करण्यात त्यांचा हेतू जबाबदारी अंगावर घेऊन पुढे होऊन काम करणारी मंडळी तयार करणं हाच पवित्र हेतू असला पाहिजे. निस्वार्थी कसं बनावं याचं हे डोळे दिपवून टाकणारं उदाहरण होय. अधिकार लालसेचा गंधही त्यात नव्हता हेच यावरून स्पष्ट होत नाही का? चराचरावर अधिकार चालवण्याचं सामर्थ्य ज्यांच्या अंगी आहे त्यांना फडतूस मानवावर अधिकार चालवण्याची लालसा कशी असणार? सर्व उपाधीतून बाहेर राहणं पण त्यातच असणं हेच परमार्थाचं खरं रहस्य आहे. चिखलावर आकाशाचं रूप दिसतं म्हणून कधी आकाश चिखलमय झाल्याचं ऐकिवात तरी आहे का? त्यांनी राजीनामा दिला. बाह्य जगाच्या दृष्टीने ते मोकळे झाले, पण सर्व काही करणारे आणि करविणारे तेच होते हे मात्र विसरून चालणार नाही. हे जो विसरला त्याचा जन्मच व्यर्थ. त्याला पारमार्थिक दृष्टीच प्राप्त झाली नाही असं मत खेदानं म्हणावं लागेल. श्री गुरूंनी संपूर्ण चैत्र महिना गोंदवलं इथं वास्तव्य केलं. त्या मुक्कामात त्यांनी समाधी मंदिराच्या बांधकामाला सुरुवात करून दिली आणि तेथील सर्व व्यवस्था बरोबर चालेल अशी त्यांनी शिस्त करून दिली. पुढे वैशाख महिन्यात हरदा, इंदूर वगैरे उत्तरेकडील भागात श्रीमन महाराजांचा संचार असे, तिकडे जाऊन त्यांनी तेथील श्रीमन महाराजांच्या भक्तजनांचं सांत्वन केलं. त्याचबरोबर श्रीमन महाराजांच्या समाधीच्या बांधकामासाठी प्रचार करून त्यांच्याकडून द्रव्य सहाय्यही त्यांनी जमवलं. तिथून श्रावण अखेर जालन्याला जाऊन ते पुण्यात आले आणि पुण्याहून सोलापूर मार्गे तेरदळाला गेले. तिथे भाद्रपद शुद्ध अष्टमीपासून पौर्णिमेपर्यंत नामसप्ताह साजरा करून कर्नाटकात गेले. पुढे अश्विन महिन्यात श्री क्षेत्र व्यंकटपूर इथला नवरात्र महोत्सव छत्रचामरादी राजवैभवाने त्यांनी पार पाडला. अर्थात हे राजवैभव त्यांना बेलदडीहून तिकडे न्यावं लागलं होतं. या उत्सवाला दोन हजारावर लोकसमुदाय जमल्याची नोंद सापडते. श्री क्षेत्र गोंदवले इथे आरंभलेले श्रीमन महाराजांच्या समाधीचं बांधकाम संपूर्ण तयार तयार झाल्याचा वृत्तांत तेथील व्यवस्थापक आप्पासाहेब भडगावकर यांनी श्री गुरूंना धाडल्यावर श्री गुरूंनी श्रीमद महाराजांच्या आराधना उत्सवाची आणि समाधीवर त्यांच्या पादुका स्थापन करण्याच्या तयारीला सुरुवात केली. कर्नाटकाचं सर्व सिद्धता करून सर्व साहित्य त्यांनी गोंदवल्याला रवाना केलं. अश्वत्थपूरचे निस्सीम भक्त दोड्ड रामय्या, सण्ण रामय्या, शामय्या, फणीयप्पा वगैरे एका पठडीचे वीस ते तीस लोक आणि कर्नाटकातील सुमारे शंभर शिष्यांचा परिवार बरोबर घेऊन मार्गशीर्ष शुद्ध द्वादशाच्या दिवशी श्री गुरूंनी गोंदवले क्षेत्री पदार्पण केलं. मागे श्री महाभागवतांनी बिद्रहळ्ळीचा नामयज्ञ जप एकोणीसशे नऊमध्ये संपताच श्रीमन महाराजांना त्यांनी आपल्या गावी कुर्तकोटीस बोलवून नेल्याचं वाचकांच्या स्मरणात असेलच. त्यावेळी श्री मारुतीरायाची मूर्ती आणि सिंहासनारूढ पादुका त्यांनी श्रीमन महाराजांना अर्पण केल्यावेळी श्रीमन महाराजांनी श्री मारुतीच्या मूर्तीची तिथे स्थापना करण्याची आज्ञा केली होती.
सिंहासनारूढ पादुकांवर प्रसन्न वदनाने उभे राहून श्रीमन महाराजांनी श्री महाभागवताच्या हस्ते पूजेचा स्वीकार केला होता. आणि सध्या या पादुकांची स्थापना करू नये, चार पाच वर्षानंतर करू, तोवर त्या तुमच्याकडेच ठेवून दररोज पूजा करावी असा स्पष्ट आदेश दिला होता. हेही वाचकांच्या स्मरणात असेलच. श्रीमन महाराजांचा आशय श्री गुरूंशिवाय कोणालाही समजला नव्हता. कसा समजणार? तितकी आमची पात्रता कुठे आहे? श्री गुरूंनी गोंदवल्याला समाधीस्थानी स्थापण्याकरता त्याच पादुका आणून घेऊन श्रीमन महाराजांचा आशय खात्रीशीरपणे सर्वांना दुग्गोचर होईल असा सुयोग घडवून आणला. या महोत्सवाला येण्याबद्दल सगळीकडे भक्तजनांना पत्रे पाठवून आमंत्रण करण्यात आलं होतं. समक्ष आपल्या फिरतीतही गोंदवल्याच्या उत्सवाला येण्याला चुकू नका असं आवर्जून ते स्वतः सांगत सुटले होते. गोंदवल्यासारखं पुण्यक्षेत्र, श्रीमन महाराजांचा उत्सव आणि श्री ब्रह्मानंद गुरूंसारखे पुण्यपुरुष, त्यांचे अर्ध्वयू, मग थाट काय विचारावा. महाराष्ट्र, कर्नाटक, इंदूर, ग्वाल्हेर, हरदा, जालना या भागाचे लोक तर आलेच होते. थोडक्यात सांगायचं झाल्यास असेतू हिमाचलापर्यंत श्रीमन महाराजांचे भक्तगण उपस्थित झाले होते. साखरेभर मुंग्याच्या झुंडीच्या झुंडी जशा जमतात त्याप्रमाणे गोंदवल्याला लोकांची गर्दी झाली होती. मार्गशीर्ष पौर्णिमेला श्री दत्त मंदिरात दत्त जयंती उत्सव यथासांग उरकण्यात आला होता. त्याच्या जवळच पाकशालेची आणि सामानाच्या कोठीची व्यवस्था केली होती. आठ दहा हजारापर्यंत जनसमुदाय जमला असावा. सर्वांना स्वास्थ्य लाभेल अशी श्री गुरूंनी सर्वांची उतरण्याची सोय लावून दिली होती. गोंदवल्यातील यच्चयावत लोक अंत्यज देखील श्री गुरूंच्या आज्ञेप्रमाणे आणि आपल्या योग्यतेप्रमाणे कटिबद्ध होऊन उत्सवाच्या कार्याला तत्परतेने मदत करत होते. श्री गुरूंच्या आज्ञेप्रमाणे गोंदवल्यातील यच्चयावत लोकांनी उत्सव संपेपर्यंत अक्षरशः घरी कधीच चूल पेटवली नाही. एवढेच काय, अद्याप देखील तेथील ब्राह्मण वर्ग श्री गुरूंच्या या आज्ञेचं काटेकोर पालन करीत असल्याचं दिसून येतं. श्री शके अठराशे छत्तीस मार्गशीर्ष वद्य प्रतिपदेच्या दिवशी शुभ मुहूर्तावर श्री गुरूंनी शास्त्रविहित होम हवन जलाधिवासादी कृत्ये संपवून आपल्या अमृतहस्ताने विधिपूर्वक श्रीमन महाराजांच्या समाधीवर त्या नयन मनोहर पादुकांची चिरप्रतिष्ठापना केली. त्यावेळी तिथे उपस्थित असलेल्या जनसमूहाने आनंदोत्सवाने आणि अंतस्फूर्तीने नभोमंडल भेदून जाईल असा अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय असा जयघोष उच्चारवाने केला. श्री गुरु अतिशय भावपरिवश झाले आणि त्यांनी सद्गुरुनाथांच्या त्या निर्गुण पादुकांवर आपलं मस्तक ठेवून आनंदोदकाने अभिषेक केला. आपल्या जवळच्या भक्तगणांकडे वळून उभे राहून सर्वांना उद्देशून सद्गदित कंठाने ते म्हणाले, आपल्या सद्गुरुनाथांनी जडदेहाचा त्याग केला व त्यामुळे जरी ते आपल्याला दिसत नसले तरी कोणीही निरुत्साही होण्याचं कारण नाही. त्या पादुकांच्या प्रतिष्ठापनेने त्या महात्म्याच्या अजर अमर असा जन्म झाला असं समजा.
पूर्वी देहधारी अवस्थेत गोंदवलेला वास करून श्रीमन महाराज आपल्या भक्तांचं अभिष्टचिंतन करीत असत. आता निर्गुण स्वरूपात राहून जगभर व्यापून भक्तरक्षणाकरता भाविक भक्तांच्या हृदयातच ते निरंतर वास करत आहेत आणि पुढेही करणार आहेत. पूर्वी चैतन्य स्वरूप असलेली लीलामूर्ती व्यक्त स्वरूपात एकाच ठिकाणी आपल्याला दिसत होती, पण आता तेच चैतन्य स्वरूप अव्यक्त स्वरूप सागरात विलीन झाल्याने प्रत्येकाच्या आत्मज्योतीत प्रकाशमान झाले आहेत. सद्गुरुनाथ आपल्याला सोडून गेले या भावनेने कोणीही उदास होऊ नका. दयामय अशा सद्गुरुनाथांच्या सुंदर सगुण रूपाचं सदा सर्वकाल ध्यान करीत या निर्गुण पादुकांची आराधना करीत त्यांच्याकडून घेतलेल्या श्रीराम नाम तारक मंत्राचा रात्रंदिवस जप करा, म्हणजे सद्गुरू निश्चितपणे तुमचे कल्याण करतील याची खात्री बाळगा. अशा तऱ्हेचा उपदेश करून त्यांनी श्रीमन महाराजांची आरती केली आणि स्वतः रचलेले श्री गुरु परंपरेचे स्तोत्र त्यांनी म्हणायला सुरुवात केली ते खालीलप्रमाणे. नारायणं त्वदिगुरु परेशं चतुर्मुखं तत्सुतम प्रमेयं श्रीमत्शिष्टं खलु ब्रह्मनिष्ठं श्रीरामभूपं ऋतभक्ततापं श्रीरामदासं भवबंधनाशं कल्याणमेड्यं गुरुवालकृष्णं चिंतामणिं रामपदाब्जभृंग श्रीरामकृष्णं परतः परंच श्रीमत्तुकाराममनंतशक्ती सच्चिद्घनं लोकमलग्नकीर्तिं मत्सद्गुरुं राघवरूपमीशं श्रीब्रह्मचैतन्यमगावबोधम् अखंडनामामृतपानतृप्तं दयाघनं पावितशिष्यवृंदं श्रीरामभक्तं प्रणमामि नित्यम् अखंड भक्त्याहमनंतसागरम. जय जय सच्चिदानंद ब्रह्मचैतन्य सद्गुरुनाथ महाराज की जय. ही गुरु परंपरा प्रत्येक भक्ताने सकाळ संध्याकाळ अवश्य म्हणावी. हे स्तोत्र भावभक्तीने जे पठण करतील ते श्रीमन महाराजांच्या कृपेला पात्र तर होतीलच आणि संसारातील सर्व तापत्रयांपासून मुक्त होतील असं श्री गुरूंचं सांगणं असे. वर उद्धृत केलेली स्तुती संपवून त्यांनी साष्टांग नमस्कार घातला आणि रघुपती राघव राजाराम पतित पावन सीताराम या नामस्मरणाला त्यांनी प्रारंभ करून दिला. त्या दिवसापासून दशमीपर्यंत नामस्मरण, पुराण, पारायण, प्रवचन, कीर्तन वगैरे कार्यक्रमही उत्सवात आखण्यात आले. त्या उत्सवाचं यथार्थ वर्णन करणं मतिमंद अशा माझ्यासारख्या पामराला शक्य नाही. गोंदवले क्षेत्री पहावे तिकडे आनंद परिपूर्ण ओसंडून जात होता. श्री रामनामाच्या गर्जनेने भूमंडलच काय पण नभोमंडळीही अहोरात्र व्यापून टाकले गेले. ब्राह्मण भोजनाचा आनंद कुठवर वर्णावा. अन्नसंतर्पणाची थोडक्यात परिपूर्ण कल्पना करून द्यायची म्हटल्यास प्रतिपदेच्या दिवशी प्रातःकाळी पाकशाळेत स्थापन केलेल्या अग्नीचं विसर्जन व समाप्ती एकादशीच्या दिवशी सकाळीच झाली.
ज्यांना श्री गुरुचं प्रत्यक्ष दर्शन घडून ज्यांनी त्यांच्या सान्निध्यात काही काळ घालवला असेल त्यांना श्री गुरूंच्या अन्नसंतर्पणाच्या हौसेची यथार्थ कल्पना आहेच. त्यांना नव्याने सांगण्याचं काहीच कारण नाही. इतर अभाग्यांना नुसतं सांगून तरी काय उपयोग? तरी पण या महोत्सवात चार ते आठ हजारापर्यंत ब्राह्मण व सुवासिनींच्या पंक्ती, दोन ते तीन हजारापर्यंत इतर सर्व जातीच्या लोकांच्या पंक्ती अहोरात्र एकसारख्या चालत असत आणि दररोज पंचपक्वान्नाचं बेत असे. एवढं सांगितलं म्हणजे पुरे. अद्यापही याच धर्तीवर गोंदवलेला अन्नसंतर्पण होत असतं याचा प्रत्यक्ष अनुभव लोकांना आहेच. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.